जगातल्या अनेक देशात लहरी, सनकी आणि शौकीन राजे आणि हुकुमशाह आहेत. पण एस्वातिनी नावाच्या राजाची गोष्टच वेगळी आहे. हा किस्सा ऐका. आफ्रिकेतला देश असलेल्या एस्वातिनीचा किंग मस्वाती तिसरा अबुधाबीला पोहोचला. पण एकटा नाही, त्याच्याबरोबर होत्या त्याच्या 15 बायका, 30 मुलं आणि 100 नोकरचाकर. हे सगळं पाहून तिथले शेख सुद्धा हैराण झाले. सर्वात आधी किंगचं प्रायव्हेट जेट अबुधाबी एअरपोर्टवर उतरलं. त्यातनं राजा उतरेल, त्याचं स्वागत होईल अशी अपेक्षा असतानाच त्यातून किंग तर पारंपरिक ड्रेसमध्ये खाली उतरला, पण त्याच्या मागे मागे त्याच्या 15 राण्या, मग मुलं आणि मग नोकर चाकर हा ताफाही उतरला. हा सगळा सीन पाहून शेख काळजीत पडले आणि त्यांना सिक्युरिटीसाठी एअरपोर्टचे 3 टर्मिनल बंद करावे लागले. हा व्हिडिओ जेव्हा व्हायरल झाला तेव्हा या किंगची बरीच चर्चा झाली. आता तो किंग आहे तरी कोण ते सांगतो. एस्वातिनी नावाचा आफ्रिकेतला हा एक छोटासा देश आहे. त्यातला किंग मस्वाती तिसरा हा 1986 पासून तिथे राजा आहे. त्याचे वडील सोबुजा दुसरा यांना देखील 125 बायका होत्या. त्यांच्याकडे दरवर्षी रीड डान्स नावाचा एक पारंपरिक सोहळा होतो. या सोहळ्यात ते नवीन बायका निवडतात, त्यामुळे त्यांना इतक्या बायका असतात. पण या राजाची चर्चा व्हायचं कारण म्हणजेच त्याच्या बायका नाहीये, तर त्याची लाईफस्टाईल आहे. त्याच्याकडे जवळपास 1 अब्ज डॉलर्सची संपत्ती आहे. महाल, लक्झरी कार्स, प्रायव्हेट जेट हे सगळं आहे. पण त्या देशात मात्र गरिबी, लोकांना वीज नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भुकेचे प्रश्न आहेत. तरीही किंग हे असलं आयुष्य जगतो आणि त्यामुळेच या राजाच्या नावाची चर्चा सगळीकडे होते. अनेक लोकांनी या राजेशाही थाटावर टीकाही केली आहे. देशात इतकी गरिबी असताना हा थाट करणं कितपत योग्य आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा.